रामटेक तालुक्यातील देवलापार ग्रामपंचायत अंतर्गत रामटेकडी हा एक गाव आहे. रामटेकडी म्हणजे प्रभू श्री रामचंद्र हे राम सरोवर टेकाडी इथून रामटेकला आले होते आणि रामटेकवरून अयोध्येला जाताना ते रामटेकडी गावात त्यांचं वास्तव्य होतं. आणि रामटेकडी नंतर देवलापार म्हणजे देव पार केल्यानंतर देवलापार, अशा देवलापार ग्रामपंचायतीतील रामटेकडीतील आदिवासी समाजातील अनेक महिला यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. सातत्याने आपल्या भागातील महिलाही राजकारणात आणि सामाजिक क्षेत्रात पुढे येत आहे. पहिले सर्व महिलाही गावात चूल आणि मूल याच्यात गुंतले होते, परंतु आज आपण पाहतो की महिलाही प्रत्येक क्षेत्रात पुढे येत आहे आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये देखील महिलांचा योगदान आता वाढत आहे. वेगवेगळ्या उच्च पदावर महिला काम करत आहे आणि राजकारणात आणि सामाजिक क्षेत्रात देखील महिला आता पक्षप्रवेश घेत आहे आणि पक्षाची भूमिका आणि निवडणुकीत पक्षाचं काम हे खूप प्रामाणिकतेने काम करत आहे, संघटनेचं काम करत आहे. मी तर या निवडणुकीमध्ये मला खूप मोठ्या प्रमाणात महिलांचं मतदान मिळालं आणि माझे 357 महिलांचे बूथ देखील पहिल्यांदा निवडणुकीत मला पाहायला मिळाले. आणि जेव्हा मी निवडणुकीत फिरत होतो तेव्हा प्रत्येक गावागावात महिला देखील मतदार काढण्यामध्ये आणि बूथमध्ये बसण्यामध्ये पुढाकार त्यांनी घेतला होता. हा एक उत्तम लोकशाहीचं प्रतीक आहे. या सर्व महिलांना त्यांच्या पुढील वाटचालीकरता मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सदैव त्यांचा आणि माझा साथ राहील एवढी ग्वाही देतो. कुठल्याही अडचणीत मी सदैव त्यांना मदत करत राहील एवढी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.